मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता 5 लाख इतक्या महिला ह्या अपात्र ठरण्यात येणार आहेत आणि या महिलांना मिळणारा लाभ हा आता बंद करण्यात येणार आहे. अशा कोणत्या महिला आहेत ज्यांना आता हा हप्ता मिळणार नाही ते आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेले बेल आयकॉन हे प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ हे तुम्हाला मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी ट्विटरच्या माध्यमातून माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात माहिती दिलेली आहे. तर ती अशी की दिनांक 28 जून 2024 व दिनांक 30 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या जे काही GR आहे, शासन निर्णय, यानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे असं यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण हे खालीलप्रमाणे आहे, ज्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला ह्या 2,30,000 एवढ्या आहेत आणि वयवर्ष 65पेक्षा जास्त असलेल्या महिला ह्या 1,10,000 इतक्या आहेत. कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला अशा ह्या सर्व मिळून 1,60,000 इतक्या महिला आहेत. आणि सर्व मिळून जे आहे ते एकूण अपात्र महिला ह्या 5 लाख इतक्या आहेत. तर सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन हे कटिबद्ध आहे असे त्यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे.
तर बाकीच्या ज्या महिला आहेत त्यांना हा लाभ आहे तसा मिळणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.